ते खरं आहे. हे जी टोळी आहे सगळी, हे जे लोक काम करतात ह्या गुन्हेगारीचं, ते काम असं करतात, एकतर त्या माणसाला कुटुंबातून उठवतात, कुटुंबापासून ते दूर जातं, ते ठीक आहे. ते समाजातून कसा उठल एक प्रतिष्ठित माणूस किंवा कोणीही माणूस, सर्वसामान्य माणूस, ह्यांच्या सगळ्या ह्या टोळीकडे प्लॅन होते. मारायचं मारायचं, हातपाय मोडायचे आणि एका कोणीतरी महिलेला मॅनेज करायचं, महिलेला, आणि त्यांच्यापाशी हा माणूस सोडायचा. म्हणजे तो ना घरचा ठेवायचा ना समाजाचा ठेवायचा. त्यातलाच एक भाग म्हणून ह्या सगळ्या टोळीनं तो प्लॅन केलेला होता. आणि ज्यावेळेस जीव गेला, ज्यावेळेस प्रेत गाडीत होतं, हे खूप म्हणणं म्हणजे मला इतकं त्रासदायक आहे की डेड बॉडी ज्यावेळेस टाकली त्यावेळेस ती कळंबच्या दिशेनं पोलीसची गाडी चालली, पण त्या गाडीच्या पाठीमागं जे गावकरी आहेत, माझ्या दादाला ज्या गाडीत घेऊन चालले होते, त्याचं इतकं भयानक रूप दिसलं असतं समाजाला की कुणीच वाचू शकलं नसतं त्या गोष्टीला. मी देखील काय बोलू शकलो नसतो. तर आमच्या त्याच्या पाठीमागं गावकऱ्यांच्या ज्या गाड्या आहेत, त्या गाड्या इकडं का गाडी चालली आहे म्हणून पाठलाग करत होत्या. त्याच्यानंतर गाडी फिरवली गेली. म्हणजे हा देखील तोच प्लॅन होता आणि त्याच्यामुळेच हानमार झालेली आहे आणि त्याच्यामुळे जीव गेलेला आहे, असं या आरोपींना सिद्ध करायचं होतं. ही जे गावकरी आहेत माझे, त्या गावकऱ्यांना दुसऱ्या दिवसापासून सांगितलेली गोष्ट आहे, ती मागे देखील सांगितली आणि आज देखील हीच गोष्ट आहे आणि ती खरी आहे.